नमस्ते. खूप दमून आली. आज रविवार, खूप खूप फिरले आणि खरं सांगू का, मेट्रोचा प्रवास करून आले आज. मेट्रोचा प्रवास आणि मेट्रोचा प्रवास करताना ना खूप मजा आली. खूप खूप म्हणजे खूप मजा आली. मेट्रोचा प्रवास थोडा वेळ केला. ॲक्च्युली काय झालं, काहीतरी पाय दुखतात, खूप चालले आज. म्हणजे लिटरली मी गाऊनवर फक्त स्टोल घेतला, आज हा स्टोल फक्त अंगावर घेतला आणि मी व्हिडिओ बनवते, इतकी थकली आहे. आणि बोलण्याचा विषय असा की जाताना प्रवासामध्ये बघा आता अर्थ कसा आणि कसा काढतो आपण. घरात काहीतरी तू तू मैं मैं होत राहतं. फॅमिली म्हणजे फॅमिली हा नॉर्मल फॅमिलीचं नॉर्मल फॅमिली आहे <laughs> तर होत राहतं. आणि म्हटलं चला आज स्वतःसाठी फिरूया. मग गेले गेले म्हणजे प्रत्येकाचं तिघांचं तिघांचं ठरलेलं होतं आमचं काय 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 शेड्यूल. सो आम्ही प्रत्येकजण आपापले बाहेर पडलो. मस्त म्हटलं आता आपापले फिरून येऊया. मला सांगितलं शॉपिंग कर बाई तू, तुला काय मग मस्त एन्जॉय केला, एकटी फिरले, शॉपिंग केली. आणि मग चला म्हटलं आता इथून मग कात्रज टू ह्याला जायचं, स्वारगेटपर्यंत गेले. मग बसने जाताना एक्सपिरियन्स कसा आला म्हणजे जी बघा आता भावनेचा आवेश, भावने भावनेच्या आवेशामध्ये काय होतं तर कधी कधी म्हणजे म्हणतो ना आपण, जर मागणी तशी पुरवठा, जर आपण खरोखर मनापासून प्रश्न विचारला ना तर उत्तर निसर्ग देत असतो. निसर्ग म्हणा, ईश्वर म्हणा, समर्थ म्हणा, विठ्ठल म्हणा, शेवटी शक्ती अंतरीच. आजचा विषय तो नाही आहे. तर बसले बसमध्ये बसमध्ये बसले. आता काही ते फार लांब नाही आहे इथून कात्रज टू स्वारगेट एक ॲप्रॉक्झिमेट काही ट्रॅफिक वगैरे नाही तर पंधरा मिनिट इनफ आहेत. तर प्रवासात मध्ये काय झालं, सुरू झाला प्रवास आणि भर उन्हाचे गेले होते मी. तर मी बसले होते आणि माझ्या शेजारची सीट रिकामी होती, तिथं खिडकीतून ऊन येत होतं आणि जर आता रूम राह ऊन राहतच आहे ना, तर एक नेमकी लेडीज आली, बाकी कुठं सीट नव्हत्या, ती लेडीज आली आणि ती उभी राहिली. आणि ती उभी राहिली आणि तिच्याजवळ दोन मुले होती, एक छोटा होता आणि एक तिच्या कडेलाच होता बाळ. मग तिने मला बसमध्ये बसायला मग ते उन्हात उन्हाची ऊन जे येत होतं ना, ती सीट रिकामी होती. मग तिने तिला त्या मुलाला तिथे म्हणली ते बसवायला द्या हो. आता ते छोटं मुलं होतं, मग माझी काय मी विचार केला नाही, म्हटलं बरोबर दिसत नाही ना, मग मी उन्हात बसले आणि त्याला उभा के त्याला त्या सावलीत मा मी बसलेल्या जागेवर बसवलं. मी बसले आपली उन्हात, म्हटलं बारकं बाळ आहे, छोटा मुलगा आहे, दोन अडीच वर्षाचा असेल, आणि ती उभी राहिली होती. तेवढ्यात तिला पण सीट मिळाली पाठीमागची. मग तिनं असं नाही म्हणाली की त्याला पाठीमागं बोलवावं किंवा काय, ती तशीच बसली, तिच्या डोक्यात नसेल आलं किंवा काय. पण माझी केवढी परीक्षा, स्वारगेट येईपर्यंत मला उन्हातच बसावं लागलं. मग माझ्या मनात आला, म्हणजे उन्हानं मी काय फार एवढं मोठं काय ऊन नाही लागलं, पण मनात जी जी शिकवण द्यायची असेल तर कुठूनही मिळते. तर मनात असं आलं की आयुष्याचा प्रवास करताना आयुष्याचा प्रवास करताना एक सीट तुझ्यासाठी ती ठेवलेलीच होती राखीव. <laughs> म्हणजे एक सीट तुला ठेवली होती सुरुवातीला, तुला सावली मिळाली, मस्त छान सीट स्पेस मिळाली होती. त्यानंतर ती जी शेजारीच तुझ्या उन्हात असणारी सीट होती तिथं तुला प्रवास करणं करणे, मग तू तिथून तू चॉईस केलीस ना, बाय चॉईस. तू त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं असतंस त्या आलेल्या मुलाकडं, त्या छोट्या त्या बाईकडं, किंवा म्हटले त्याला बसून दिलं असतं उन्हात, तर काही सगळं शक्य होतं. बट तुला दया आली ना, म्हणजे चॉईस कोणाचा होता उन्हात बसण्याचा? तुझा होता. सो मग करा प्रवास. एक तर दोन ऑप्शन होते, एक तर तू प्रवा बसमधून मधल्या मधूनच उतरू शकत होतीस, पण ते आता प्रवास करण्यासाठी एवढं कोण उतरून नाही करणार आहे. सो एक तर उभं राहून प्रवास करा किंवा खाली उतरा, अदरवाईज त्या मुलाला परत उन्हात बसवा. असे तीन ऑप्शन होते. मला प्रश्नाचं उत्तर माझ्या मिळालं. चॉईस कोणाचा आहे? माझा आहे. मग मी चॉईस कुठला करायचा? उन्हातच बसायचा. का? ज्या गोष्टीने माझ्या मनाला समाधान वाटलं, ज्या गोष्टीने माझा अहंकार म्हणू शकता, जे मला ज्यांना मी आवडत नाही ते अहंकार म्हणू शकतील, अहंकार सुखावला. ज्यांना माझी दया येईल किंवा सहानुभूती ते म्हणतील अरे बिचारी किती ग्रेट आहे, असं होतं. म्हणजे डिपेंड्स अपॉन दृष्टिकोनावर तुमचा विचार ठरत राहतो. सो माझा दृष्टिकोन तसा होता. कुठलं महान पुण्य नाही की तो मला ते शिकवण्यासाठी ते आलं, स्वारगेट आलं, उतरले. मी आपली बघत होते कसं काय, तिथं सगळं काय स्वारगेटला तिथे मेट्रोचंच दिसलं. मी म्हटलं अरे हा मेट्रो, इथून मी आम्ही प्रवास करताना तिकडे जाताना दररोज ते मेट्रोचं काम चाललेलं असायचं, मग आम्ही वैतागायचो वगैरे. पण आज चला म्हटलं बघूया तरी काय आहे ते, म्हणजे कसं आहे आतून उत्सुकतेने आपोआप. म्हणजे आज मी ठरवून प्रवास काहीच केला नाहीये, गेले मस्त ते मेट्रोचं अगदी म्हणजे पुण्यातल्या बस स्टॉप, पुण्यातले पी एम टी स्टॉप, त्यांची आत्ताची अवस्था, सगळं सगळं सोडा आणि तो फक्त मेट्रोचा प्रवास एक फील मस्त एन्जॉय, हा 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 असं काहीतरी व्ही आय पी झाल्यासारखं वाटत होतं आज मला. आत गेलो, मग त्या स्क्रोलिंगच्या जिन्यानी वर गेलो गेले मीच म्हणजे मी एकटेच होते ना, सो खूप वर्षांनी बसले मी त्या, चढले मी त्या जिन्यावर. म्हणजे मला कोणी अडवलंय का? बट म्हणजे म्हणतो ना आपण की तिथेच तिथेच बसा रडत बसा घरात, आला ना कंटाळा बाहेर निघा, मस्त काय फिरून या. आपल्याला काही चुकीचं फिरायचं का, कुठं अफेअर करायला जायचं का? डोकं शांत करेपर्यंत मस्त फिरा, मस्त शॉपिंग करा, मस्त छान. रडायला बरं शंभर कारण आहेत, हसायचं एक कारण शोधा. मस्त फिरले. तिथं एका मुलीला जायचं होतं वॉशरूमला, सो मग तिला म्हटलं चल आपण फिरूया. तर ती व्हिडिओ बघेल कदाचित, ती आता सबस्क्राईब करेल शोधून.
तर तिला म्हटलं चल म्हटलं मी पण शोधते, मग जर परतच्या वेळी मी कोणासोबत आले त्यांना जायचं असेल तर एक नॉलेज मलाही मिळेल. सो मग गेलो आम्ही आणि मग तिथं विचारलं वगैरे, मग एकदम ग्राउंड फ्लोअरला गेलो. ग्राउंड फ्लोअरला गेलो की मग तिकीट कसं काढायचं ते, आणि मी कॅ अगदी कॅज्युअली मी मग सांगत होते आम्ही फर्स्ट टाईम मी आली आहे, सो मला हे हे सांगू शकता का, असं करत करत मग प्रवास आला, मग ते स्कॅनिंग झालं. मला जास्त हसायला कुठं येते का, माझी होती सॅक, ती सोम तू पण ऐका खूप हसशील. आणि ते स्कॅनिंग केलं आणि तिथं पद्धत कशी आहे, एअरपोर्टवर गेल्यासारखं मला फील आला. ती जी आपली सॅक होती ना, म्हणजे किंवा ज्या लगेज असतं आपलं, तर ते तिथं स्कॅनिंगसाठी ठेवायला लागतं आणि ते पडद्याच्या पलीकडे जातं. तर मी माझी सॅक ठेवली आणि त्याच्यात काही फारसं सामान नव्हतं. सो ती अशी उलटी पलटी कोलांट्या उड्या घेत घेत इकडं इकडच्या पडद्याच्या बाहेर येईपर्यंत ती पूर्ण अशी घडी घालून तीच मी ठेवली, त्याच्या परत विरुद्ध दिशेनं आली होती. मला मौज वाटली थोडी. आणि मग माझंही स्कॅनिंग झालं ऑब्वियसली. मग नंतर आम्ही ग्राउंड फ्लोअरला गेलो, मग तिथे अनाऊन्समेंट झाली. सगळं मी छोटे छोटे व्हिडिओ केले त्याच्यात पहा, कारण चार्जिंग नव्हतं ना फोनला. आणि का आता तिकीट कुठलं काढायचं, जायचं आहे कुठे हेच माहीत नाही ना. आणि ती मेट्रोचा प्रवास कसा असेल, काय असेल, आता मुंबईमध्ये होतो तेव्हा ट्रेनचा प्रवास माहिती आहे. मग ठीक आहे म्हटलं करू. तिथे विचारलं म्हटलं कुठं किती, ते माझ्या समोरचा होता त्याला म्हटलं तू, त्याने दापोडीचं तिकीट काढलं, त्याला म्हटलं किती रुपये गेले तुमचे, सतरा रुपये चाळीस पैसे त्यांचे गेले. ठीक आहे म्हटलं मला पण दापोडीचंच घ्या, कारण मला कळलं ना अंदाजे सतरा रुपये चाळीस पैसे जाणार आहेत. मग स्वारगेट टू का दापोडी सतरा रुपये चाळीस पैसे लागतात, साडेसतरा रुपये म्हणजे. मग मीही काढलं तिकीट आणि फलाट क्रमांक एक वर म्हटलं बरं कुठं जायचं, फलाट क्रमांक एक म्हणजे ग्राउंड फ्लोअरला जा आणि राईटला वळा. ठीक आहे मग गेलो. बापरे तिथंही छान, तेपर्यंत आली ती मेट्रो, आमची ट्रेन एंट्री केली तर ते खूप छान आहे. म्हणजे असं नॉर्मली आपल्याला ट्रेन म्हणजे काय दिस लक्षात येतं, सगळी अशी बससारखी अशी ठेवलेली, अशी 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 बाकडी किंवा एक ट्रेनचा ट्रेनचा डब्बा आपल्याला माहिती आहे. तसं कसं आहे दोन्ही साईडला असं बसायला आणि मध्ये भरपूर उभं राहायला जागा आहे ना, छान वाटलं मला ते सिस्टीम. आणि मग नंतर परत मग ते आली मंडई, परत ह्याचा स्टॉप आला वगैरे. मग रविवार पेठेच्या इथं माझी काय इच्छा आली माहीत नाही, म्हटलं आता उतरावं बाई, परत ते दापोडी बिपोडी कुठं जायचं लांब, मी परत रिटर्न यायचं कारण अडीचच्या दरम्यान काहीतरी असेल. सो म्हटलं चला उतरूया, माहीत नाही मी कशी उतरले, म्हणजे उतरले मी. तर उत आम्ही ब त्या मेट्रोमध्ये चढताना एक छोटी मुलगी आणि तिचं कोणतरी सोबत होतं, तर ती आपलं दो बोलतोच ना आपण नॉर्मली की इथं बसायचं काय, थांबणार आहे का आपण वगैरे. तर ती बाहेर ती म्हटली अरे तुम्ही दापोडीचं तिकीट काढलं होतं ना. तर म्हटलं अरे हो, बट मी फिरतीये आज, मी अशीच फिरतीये. म्हटलं मग मला रविवार पेठेतला बाजार कुठे आहे जाऊ, ती म्हटली माझे पप्पा सांगतील, आमचं दुकान आहे ड्रायफ्रूटचं कसलं त्यांचं दुकान होतं. तर तिचा तिचा व्हॉइस पण एका शॉर्टमध्ये ऐकायला मिळाला.
तिचंही नाव काहीतरी सिद्धी आहे बरं का. हाय सिद्धी, तू ऐकत असशील तर पाहशील. तर म्हटलं अगं माझ्या बहिणीचं नाव सिद्धी आहे. असं करत मग आम्ही गेला प्रवास छान झाला. मग मी तो तिचे पप्पा भेटले वर आम्हाला, ते म्हणाले की वॉकिंग डिस्टन्सवर आहे, तर तुम्ही जाऊ शकता असं असं. पण नंतर ते गुगलवर सर्च करायला गेलं तर सांगितलं रविवारचा बाजाराच बंद असतो. गेले फिरत मग आणि तिथे मला दिसलं ग्रामदैवत ह्याची कमान दिसली, ग्रामदैवत पुण्याचा आपला कसबा गणपतीची कमान. अरे वा म्हटलं, एवढे वर्ष चार वर्ष झालं पुण्यात राहते आपण, कसबा गणपतीला कसं कधी गेलो नाही. मग चला म्हटलं आज दे समर्थांची इच्छा असेल कसबा गणपतीला जायची. मग गणपती बाप्पाने आज बोलवून घेतलं, गेले गणपतीकडे. बरं तर जायचंय कुठं, बोर्ड दिसला, ते हे दिसले, खांब दिसले, गेले मी. आणि हसायचं बरं का, केवढा मोठा म्हणजे किती आपण हे असतो. मस्तपैकी गेले तिथे ॲटोवाला होता इकडे, तर मी म्हटलं आता कुठं जायचं, एक रस्ता इकडे फुटला होता, एक रस्ता इकडे फुटला होता. तर म्हटलं अहो इथं कसबा गणपती कुठे आहे? ते मला म्हणले ते काय तुमच्या पाठीमागे. <laughs> आणि म्हणजे माझ्या पाठीमागच होतं कसबा गणपतीचं मंदिर. गेले तिथं छान दर्शन घेतलं आणि सुंदर काय वाटलं. तिथे एक लेख लिहिला आहे, आवर्जून पहा. मी गण गणपतीचं मी हे काढलं नाही, फोटो काढण्यात अर्थ नाही आहे, ते ग्रामदैवत आहे, स्वयंभू आहे आणि मग मजा राहत नाही फोटो काढून ते करणं. पण तिथं ती मी ह्या स्क्रीनचा एक रेकॉर्ड केला आहे की जिजाऊंनी सोन्याचा नांगर, ते सगळी जी स्टोरी आहे तर ती सगळी पुनवडी आमच्या आजोबा सांगायचे बघा, अंगठा एवढा छोटा छोटा पोर पुनवडीला आला, आईच्या कडेवर बसून पुनवडीला आलं, असे आजोबा आमचे म्हणायचे. तर ती गोष्ट आत्ता कळते. ते पुनवडी तिथं लिहिलेला उच्चार आहे बघा की पुनवडी म्हटले जायचे, तर मग ते तिथं आले. शिक्षकच होते आमचे आजोबा, त्यामुळे त्यांनी ते आमच्या मनावर कदाचित ते बिंबवलं असेल. ती पुनवडी मला कळली आज की त्यालाच पुनवडे, पुण्यालाच पुनवडी. मग ते पाहिलं, त्याचा एक स्क्रीनशॉट घेतला, छान रेकॉर्ड केलं ते. तिथून बाहेर पडले, थोडंसं पुढं आले तर लाल महाल. मग लाल महालात तिथून आले पुढं तर शनिवार वाडा एकीकडे, मग दगडूशेठचं झालं दर्शन झालं. आणि माझ्या लक्षातच नाही आलं, तशीच पुढं मी तिरकी गेले. मला वाटलं लेफ्टला गेलं की हे येते तुळशीबाग येईल, आली दुसरंच काहीतरी. आणि रेड रेड एरियामध्ये अनावधानानं मी गेले आणि मी तिथं तिथे दुकानं खूप आहेत, तर त्या एरियामध्ये मी गेले. मी मस्तपैकी आपल्या कॅप वगैरे शोधते, पण ठीक आहे तिला वगैरे, तरी काय डोक्यात नाही. आणि जेव्हा फिरून रिटर्न आले रिटर्न आले समोर जेव्हा दत्त मंदिर दिसलं, दत्त मंदिर कारण आधीपासून माहीत होतं, तेवढं एक माहीत होतं की दत्त मंदिराच्या लेफ्ट साईडला बुधवार पेठ आहे, म्हणजे तो रेड एरिया आहे, रेड कार्पेट काय ते रेड एरिया म्हणतात ते.
आणि ते दिसलं की खूप स्वतः स्वतःला म्हणजे एक मनावर पडलेलं असतं ना, एवढं काय तिथं किती लेडीज असतात असं काय नाही आहे. बट ते इतकं फील गेलं मला आणि पटकन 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 आया तेवढं तेवढं मला खरंच वाटलं जरा आज मनाला की कुठल्या एरियात आहे मी असं स्वतःबद्दल वाटलं. स्वतःचंच असं इन्सल्टिंग झालं फील. पटपट पटपट आले, मग दत्त दत्त मंदिरात दत्तांचं दर्शन घेतलं. मग तिथून पुढं झाली खरेदी आणि खरेदी करून मग परत येताना मग दत्त ह्याचं दर्शन वगैरे झालं, खरेदी केली. नंतर मग बसने आले. चला म्हटलं आता बसनं जाऊया आपण. बस मिळाली भारतीपर्यंत. तिथून मग डुगू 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 तिथं थोडा वेळ बसले, कंटाळा जाईपर्यंत. तिथं बसचा शेवट तिथे स्टॉपवर पण बसले होते, मोरेबागच्या इथपर्यंत आले, बसले. पंधरा वीस मिनटं पायांना आराम दिला आणि मग शेवटी आता घरी पोहोचले, फ्रेश झाले सगळं. मग आता निवांत बसली, जेवलेच नाही मी आज अजून. तर एवढा सगळा आजचा प्रवास आणि छान मी छोट्या छोट्या शॉर्टमध्ये टाकलेला आहे, तुम्ही पहा. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं असं स्पेशल कुठलाच उद्देश नाही आहे. तर तुम्हाला एक सांगू नक्कीच की ह्या म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे मला अशी आज इच्छा होईल ना की आली मी आता व्हिडिओ बनवण्याचं कमी आली, याचं असं कारण नाही की विषय नाही आहेत, विषय खूप आहेत बोलायला. विषयच काढले तर विषय असे असे असू शकतात. आता परवा म्हणजे ऑफिसमध्ये झाला तो प्रसंग की म्हणजे ते ते ज्या भा राज्यातल्या आहेत त्या राज्यामध्ये मजकूर लिहिला होता. मग मराठी म्हणून आमची अस्मिता जागी झाली, आमची म्हणजे त्या मुलाची. मग त्यांनी येऊन ते खोडलं, मग परत ते काय ते मग त्यात असा तर ते खोडून जे लिखाण करायचं होतं परत जे काय लिहायचं होतं मराठीमध्ये, म्हणा म्हटलं मी मराठीत लिहितो, म्हटलं लिही बाबा. मराठीत लिहिताना अडखळले, आपली ही मुलं अडखळली. आता प्रसंग बाजूला राहू द्या, मला म्हणायचं काय, जर मराठी एवढी आपल्याला म्हणजे मराठी भाषिकांना मराठी खरंच एवढी महत्त्वाची भाषा वाटते. मराठी जर मराठीसाठी तुम्ही एवढे स्वतःला मराठी समजत असाल, मराठी आहात, मराठी भाषिक आहात, तर तुम्ही तुमची मुलं इंग्लिश मिडियमला घालण्यात काय अर्थ नाही आहे. म्हणजे जर इंग्लिश खूप सोपी भाषा आहे, A E I O U पाच याच्यातच ते वेलांटी काने सगळं त्यात ॲडजस्ट करून घेतात. तोकडी भाषा आहे, म्हणजे नावं ठेवण्यात अर्थ नाही आहे. म्हणजे कुठलीही भाषेला प्रत्येक भाषा तिचं स्वतःचं एक स्थान असतं. पण इंग्लिश सोपी भाषा हे मी सांगेन, कारण तुमचा जेवढा शब्दसंग्रह जास्त असेल तर तुम्हाला ते सोपं जाईल. पण मराठी ही खरं अवघड भाषा आहे आणि ते बेसिक ते शिकलं ना, म्हणजे थोडक्यात आईची जर ओळख झाली तर शेजाऱ्यांशी संबंध चांगले ठेवणे सोपं जातं.
तुम्ही सुरुवातीला शेजारणीच्याच ओट्यात जर बाळ घातलं तर अर्थ राहत नाही. त्यामुळे मराठी is must. Marathi भाषिक त्या मुलांना त्यांना खूप काही म्हणजे मराठीची अस्मिता जाणवली. त्यांना ते लिहायचं होतं बोर्डवर मराठीमध्ये. त्यांना ना नळाचंही कळत नव्हतं, ना बाणाचंही कळत नव्हतं. बट ठीक आहे, वेलांटीमध्ये आपण ठीक आहे म्हणू शकतो. बट खूप काही त्यांना असं मराठीबद्दल आत्मीयता वाटत होती. बट मराठीमध्ये त्यांना लिखाण करता येत नव्हतं. मग जेव्हा जर तुम्ही मुलांना मराठी, आता हे समजा उदाहरणार्थ पिक्चर आला की संभाजीराजेंचा पिक्चर आला की मग तुमचं मराठीची अस्मिता जागी होते, तर तुम्ही तुमच्या मुलांना इंग्लिश मिडियमला घालून अर्थच राहत नाही आहे ना. आणि इंग्लिश शिकवू नका ना, इंग्लिश is must, गरजेची आहे, but base Marathi is must. जेव्हा तुमचं स्वतःचं एक मातृभाषा पक्की होते ना, मग जगात कुठली लँग्वेज शिकवायला तुम्हाला सोपं जातं. असं अजून कुठला मुद्दा आपण बोलू शकतो याच्यावर? अजून एक विषय बघा की याच्यामध्ये हां अजून एक प्रवास करतानाचा एक लक्षात आला की आत्ता येताना, मग परत येताना बसला, एक तर दमले होते मी चालून, शॉपिंग करत करत फिरत चालतच फिरावं लागतं ना. मग तिथे बसताना जागा झाली जेंट्सच्या बाजूला. मी बसताना तिथे एक दुसरे एक जेंट्स आले, तर माझं लक्ष नव्हतं. मग ते बसलेले काका म्हणाले की हो तुम्ही न त्यांना त्यांना बसू द्या. मग ठीक आहे, पण thank you म्हटलं काका, चुकून मी बसले असते तर ते उभेच राहिले असते, काही बोलले नसते मला असं म्हणून मग मी पुढे उभं राहिले. तर तिथं परत एक सीट रिकामी झाली. सीट झाली रिकामी तर ते आज आजी एक मिनिट.